शिक्षण हे देशाला मजबूत बनवतं. शिक्षण हे एक बीज असून त्यापासून उगम पावणारे रोपटेच खऱ्या अर्थानं विकास घडवते, असे प्रतिपादन आमदार महेंद्र थोरवे यांनी केलं. कर्जत तालुक्यातील हेदवली येथील शाळेत नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी आयोजित शाळा प्रवेश उत्सवात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. विद्यार्थ्यांनी आमदार थोरवे यांचे स्वागत पारंपरिक आणि अनोख्या पद्धतीनं केलं. कर्जत तालुक्यातील हेदवली शाळेनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत 2023-24 या वर्षात राज्यस्तरीय द्वितीय क्रमांक पटकावलाय. अतिशय दुर्गम भागात असलेल्या या शाळेतील शिक्षकांच्या प्रयत्नांमुळे विद्यार्थ्यांनी आपल्या विविध उपक्रमातून राज्य पातळीवर यश संपादन केलंय. वृक्षारोपण, फुलांची सजावट, आधुनिक प्रयोग याद्वारे शाळेचा सर्वांगीण विकास साधण्यात आलाय. या शाळा प्रवेश उत्सवाच्या कार्यक्रमाला आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह गटशिक्षण अधिकारी खैरे सर, विस्तार अधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, युवा सेनेचे प्रसाद थोरवे, तालुका सचिव अंकुश दाभणे, स्थानिक शिवसेना पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, वह्या, पुस्तकांचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी लेझिम खेळाचे प्रात्यक्षिकही सादर केलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आमदार थोरवे म्हणाले, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्राशन केल्याशिवाय कुणीही गुरगुरत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान दिलं आणि शिक्षणाची ताकद दाखवून दिली. शिक्षणामुळे देश मजबूत होतो आणि समाज घडतो. ते पुढे म्हणाले, माझ्या मतदारसंघातील हेदवली शाळेचा राज्यस्तरीय गौरव मला अभिमानास्पद वाटतो. उच्च शिक्षणासाठी मी नेहमीच विद्यार्थ्यांच्या पाठीशी असेन. मतदारसंघाला उच्च शिक्षण हब म्हणून विकसित करणं हे माझं उद्दिष्ट आहे. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार थोरवे यांच्या हस्ते शाळा परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. ही झाडं जगवण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी स्वीकारली.
की खऱ्या अर्थाने शिक्षण हे एक बीज आहे आणि शिक्षणाचं बीज जेव्हा त्याचं रूपांतर जेव्हा झाडामध्ये होत असतं ते विकासाचं झाड तयार होत असतं आणि हे विकासाचं झाड या विद्यार्थ्यांच्या रूपाने आज मला या ठिकाणी हेदवली शाळेमध्ये या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि हे खऱ्या अर्थाने आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे की हेदवलीसारख्या दुर्गम भागामध्ये या ठिकाणी या भागामध्ये पाहिजे तसा विकास नसताना सुद्धा नव्याने आता आम्ही विकासाला गती दिलेली आहे. परंतु तरी सुद्धा आपण हा मागच्या वेळेला आम्ही येत असताना आम्ही आज ज्या ब्रिज क्रॉस करून आलो, ब्रिज सुद्धा आपण नव्याने या ठिकाणी बनवलेला आहे. अशा पद्धतीने आपण या परिसराची डेव्हलपमेंट करत असताना या भागातील विद्यार्थ्यांनी आता आपण जे काही शालेय शिक्षण या ठिकाणी घेत असताना सुद्धा लेझिम पथक मी पाहिले या विद्यार्थ्यांचं, एवढी एनर्जी विद्यार्थ्यांमध्ये आहे की खऱ्या अर्थाने आपण पाहताय की आपल्याला शिक्षणाबरोबर आपण स्पोर्ट्समध्ये सुद्धा आपले विद्यार्थी पुढे असले पाहिजेत. सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण काम त्या ठिकाणी करत आहेत. आणि हे खऱ्या अर्थाने शिक्षकांचं श्रेय आपण दिलत असणारे पालक असतील, शिक्षक असतील, आपल्या विद्यार्थ्यांना गती देण्याचं काम, विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम, चांगलं शिक्षण देण्याचं काम हे शालेय शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.